नमस्कार मित्रांनो, ओळख करून देईन. नाव माझं सुलताना सांडू तडवी, अ, मुक्काम पोस्ट कोसगाव इथून बिलॉंग करते मित्रांनो. बघा मित्रांनो, आज मी एस टी श्रीरांगला काम करते. तर बघा, ह्या ठिकाणी आपण काही असे प्रोडक्ट दिले होते आईला अ, शिरसाट मॅडमच्या माध्यमातनं, की आईची म्हणजे अ, पूर्ण कानाची आणि डोक्याची पूर्ण शिर चपकलेली होती आणि त्यांना जेवणसुद्धा करता येत नव्हतं मित्रांनो. तर आपला ब्रँड म्हणजे प्रोडक्ट नाईनी फाई नावाचा तर आईला आपण दिला आहे. तर आईचा अनुभव आपण ऐकूयात मित्रांनो.
सांग, बोला.
हं. मी कडक झाले आता त्या गोळ्या हे औषध खाल्ल्या ना आणि मग मला आराम पडला.
किती दिवसात आई?
चार पाच रोजातच पडला.
चार पाच दिवसातच पडला.
हां.
आपण तर सांगतो मित्रांनो एकवीस दिवसामध्ये, पण आईला चार ते पाचच दिवसामध्ये आराम पडलेला आहे.
हां. हां.
तर बघा मित्रांनो, आईला काही जास्त सांगता येणार नाही, पण आपण जाऊया आईच्या मुलाकडे सुद्धा अं, त्यांचा अनुभव घेण्यासाठी.
एकदम रिझल्ट आला त्याला, एकदम छान. नाणी आहे ते. तुम्ही बी अनुभव घ्या त्याचा.
चालतं.
Thank you sir. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी सरांनी सराचा अनुभव अनुभव म्हणजे शेअर केलेला आहे. तर बघा, ह्या ठिकाणी आपण सुद्धा इतरांना प्रोडक्ट देऊ शकतो मित्रांनो. प्रोडक्ट आपले ब्रँड आहेत आणि नाईनी फाई नावाचं प्रोडक्ट जर का म्हणायला गेलं तर पायाच्या नाकापासून तर डोक्याच्या केसापर्यंत कोणताही आजार असेल तर क्लिअर करण्याचं काम करतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी इथंच थांबते. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.